सांगलीतील काँग्रेस एकत्र करत आम्ही सर्वांची मूठ बांधली. आमच्यातील हेवेदावे विसरून आम्ही एक दिलाने काम करण्याचा निर्णय देखील घेतला. सगळी कटुता बाजूला ठेवून जिल्ह्याच्या विकासासाठी आणि काँग्रेस नेत्यांसाठी एकत्र काम करण्याची सर्व काँग्रेस नेत्यांनी तयारी देखील दर्शवली. तसेच काँग्रेस नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची एकजूट होत असताना ज्यांनी ज्यांनी खडे टाकण्याचे प्रयत्न केले त्यांना त्यांची जागा या लोकसभेमध्ये आम्ही दाखवून दिली आहे. पण आपली आणि नेत्याची आणि कार्यकर्त्यांची एकजूट ही कायम राहायला हवी असं देखील विशाल पाटील यांच्या सत्कार सभेवेळी विश्वजित कदम म्हणाले आहेत.
मिरज, कुपवाड इंडस्ट्री असेल, तरुणांच्या रोजगाराच्या प्रश्न असतील, रस्त्यांचे असतील, पूर परिस्थितीचे असतील, या सगळ्याचा बारीक अभ्यास करून ग्रामीण भागामध्ये जत तालुक्यातले आज विक्रमदादा नाही, खरं त्यांनी खूप कष्ट घेतले त्यांच्या जत तालुक्यात, पण दुर्दैवाने काहीतरी घडलं तिथं, त्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्या सगळ्या गोष्टींवर आता या ठिकाणी निश्चितपणे मला खात्री, विश्वास आहे की जो पाच वर्षात आवाज आपण कधीच लोकसभेत ऐकला नाही तो येणाऱ्या पाच वर्षात दर पार्लमेंटच्या सेशनमध्ये आपल्याला ऐकायला मिळेल, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा विशालराव, तुमचं मनापासून अभिनंदन आणि आदरणीय वहिनी, सगळ्या तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, व्यासपीठावर बसलेले सगळे, इथं बसलेली सगळी मंडळी, हा विजय तुमच्याशिवाय नव्हता हे मी क्लिअर सांगतो. तुम्ही सगळ्यांनी काही ना काही या ठिकाणी खारीचा वाटा उचललेला आहे आणि प्रत्येकाने या विजयामध्ये महत्वपूर्ण योगदान दिलंय, याचं भान आणि जाण ठेवून निश्चित. सुजय शिंदेचं नाव राहिलंच की नाना, जतचा आमचा तरुण तडफदार शहराचा नेता आहे, त्यांनी त्याचं काम चांगलं केलंय. आणि सॉरी सरनाईक साहेब, मला माफ करा, कोल्हापूरचे आमचे नेते. खरं तर आज खरं या स्टेजवर पी एन पाटील साहेबांची कमतरता आपल्याला भासत होती. आज खरं एक चांगले आपले नेते ज्यांनी मला वाटतं विशालच्या पाठीशी व्यक्तिगत स्तरावर फार खंबीरपणे ते उभे राहायचे आणि आमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहायचे. आज मला वाटतं त्यांच्याही आपण भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना व्यक्त करूया. आणि पुन्हा एकदा विशाल म्हणले तसं प्रचंड भूक आम्हाला लागली आहे. आपण सगळेजण मोठ्या संख्येने बऱ्याच वेळापासून उभे राहिलात, त्याबद्दल बसलात, त्याबद्दल तुमचे आभार मानून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.